तहसीलला ताळे ठोको आंदोलन ठेवलेलं आहे जर कधी इथला तहसीलदार आम्हाला न्याय देत नसेल तर त्यांना ऑफिस मध्ये यायची काही गरज नाही नमस्कार मी संजय संजयराव जय भीम आपले स्वागत आहे मी बदंत शिलबोधी थेरो आज समाजातील सर्व उपासक उपासिका भीमसैनिक आणि बिक्षु संघाला नम्र विनंती करतो आणि सूचना करतो आमंत्रित करतो की आयुष्यमती ज्योतिताय गायकवाड व सत्यकाम पवार हे दिनांक चौदा एप्रिलपासून आमरण उपोषणात बसले आहे परंतु त्याही अगोदर दिनांक पाच फेब्रुवारीपासून घरछेडो आंदोलन केलेलं आहे हे सर्व आंदोलन आमरण उपोषण एवढ्यासाठीच की तहसील कार्यालयामध्ये शहापूर तालुक्यामध्ये जिल्हा ठाणे या शहापूर तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं स्मारक बनावं यासाठी जागा मिळावी म्हणून हे सगळं आंदोलन उपोषण चालू आहे आणि आजपासून मी बदंतशीलबोधी दिनांक सतरा तारखेपासून या ताईच्या चालत असलेल्या उपोषणाला पाठिंबा देऊन स्वतः मी सुद्धा उपोषणास बसलेलो आहोत तर सर्वांनी मोठ्या संख्येने या उपोषणास पाठिंबा देऊन चोवीस तारखेला एक आंदोलन ठेवलेलं आहे चोवीस तारखेला तहसीलला ताळे ठोको आंदोलन ठेवलेलं आहे जर कधी इथला तहसीलदार आम्हाला न्याय देत नसेल तर त्यांना ऑफिसमध्ये यायची काही गरज नाही म्हणून टाळे ठोको आंदोलनाला आपण सर्वांनी चोवीस तारखेला शहापूर या ठिकाणी यावं एवढी विनंती करतो जय भीम नव मुद्दा आहे ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शापूर गजाली धन्यवाद